बहुत भाग्य भूमंडळा,
बहुत भाग्य भूमंडळा,
बहुत भाग्य भूमंडळा,
बहुत भाग्य भूमंडळा,
आले सकळा उद्धराया, आले सकळा उद्धराया, वर्तोनिया दाविती लोका, वर्तोनिया दाविती लोका,
आले सकळा उद्धारावया, आले सकळा उद्धारावया, वर्तोनिया दाविती लोका,
वर्तोनिया लोका,
वर्तोनिया दाविती लोका.
पाविती परिपाका आणि काही, पाविती परिपाका आणि काही, वर्तोनिया दाविती लोका, वर्तोनिया दाविती लोका.
पावती परिपाका आणि पावती परिपाका आणि काही, वर्तोनिया दाविती लोका, वर्तोनिया दाविती लोका.
सहज त्यांचा क्रीडा खेळ, सहज त्यांचा क्रीडा खेळ,
सहज त्यांचा क्रीडा खेळ, सहज त्यांचा क्रीडा खेळ,
सहज त्यांचा क्रीडा खेळ, सहज त्यांचा क्रीडा खेळ.
सहज त्यांचा क्रीडा खेळ, सहज त्यांचा क्रीडा खेळ.
हाची मंगळ सुख करता,
हातीच मंगळ सुख करता,
हाची मंगळ सुख करता, वर्तोनिया दाविती लोका, वर्तोनिया दाविती लोका.
हाती मंगळ सुख करता, वर्तोनी दाविती लोका.
हाची मंगळ सुख करता, हाची मंगळ सुख करता, वर्तोनिया दाविती लोका,
हाती मंगळ सुख करता,
वर्तोनिया दाविती लोका.
पाविती परिपाका आणि काही, पाविती परिपाका आणि काही, वर्तोनी या दाविती लोका, वर्तोनी या दाविती लोका.
पाविती परिपाक आणि काही, पाविती परिपाक आणि काही, वर्तोनिया दाविती लोका, वर्तोनिया दाविती लोका.
निळा माने महितळ, निळा माने महितळ,
निळा म्हणे महितळ, निळा म्हणे महितळ,
निळा माने महितळ, निळा माने महितळ.
निळा म्हणे महितळ, निळा म्हणे महितळ.
ज्याची आढळा धर्म क्रिया, ज्याची आढळा धर्म क्रिया, वर्तोनिया दाविती लोका, वर्तोनिया दाविती लोका.
ज्याची
जयाची आढळ धर्मक्रिया,
धर्मक्रिया, ज्याची आढळ धर्मक्रिया, वर्तोनिया दाविती लोका, वर्तोनिया दाविती लोका.
पाविती परिपाका आणि काही, पाविती परिपाका आणि काही, वर्तोनी या दाविती लोका, वर्तोनी या दाविती लोका.
पाविती परिपाक आणि काही, पाविती परिपाक आणि काही, वर्तोनिया दाविती लोका, वर्तोनिया दाविती लोका.
ही सूचना सांगायची.
ह्या ठिकाणचं आजचं हे सत्र पूर्ण होतं आहे. महाराष्ट्रातील सगळ्या संतांनी बाळक्रीडा ही सुरुवातीला लिहिलेली आहेत, त्याची रचना केलेली आहेत. हिमालयामध्ये राहणाऱ्या सगळ्या ऋषीमुनींनी भावावस्थेमध्ये वेदाचे मंत्र पाहिले, म्हणून ऋषय हा मंत्रद्रष्टारा असं म्हटलं आहे. त्याप्रमाणे सगळ्या महाराष्ट्रातील संतांनी बाळक्रीडा लिहिली. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर, आतापर्यंत जेवढे जेवढे अवतार झाले भगवंताचे त्या सगळ्या अवतार कार्यांच्या बरोबर सगळे संत मंडळी होतेच. याचाच अर्थ असा होतो की हे सगळेचे सगळे संत मंडळी त्याही काळामध्ये भगवंताच्या बरोबर गोकुळामध्ये वृंदावनामध्ये रासक्रीडा करत होते. आणि म्हणून आपला अनुभव सगळ्या संतांनी बाळक्रीडेच्या माध्यमातून लिहिला. याचं कारण सगळ्या संतांनी तो अनुभव त्यांनी अनुभवला होता. आणि म्हणून ह्या सगळ्या संतांची बाळक्रीडा आपण ह्या ठिकाणी ऐकत आहोत. ह्या सगळ्या संतांच्यावरती पराकोटीची निष्ठा ठेवणारे अनेक मंडळी ह्या वारकरी संप्रदायामध्ये आहेत. काही आताही आहेत, काही वयोवृद्ध आहेत, काही पुढे होतील. याप्रमाणे तुकाराम महाराजांच्या वाङ्मयावरती पराकोटीची निष्ठा ठेवणारे आणि त्यांच्या सिद्धांताचे जीवन आपल्या जीवनामध्ये जगणारे असे वयोवृद्ध असणारे, सर्वांना परिचित असणारे विक्रमबाबा माळवी हे आपल्या ज्ञानसत्रामध्ये प्रत्येक वर्षी येत असतात, हजेरी लावत असतात, सहभागी होत असतात. विक्रमबाबा माळवी सर्वांना परिचित आहे. देहूकर माऊलींची त्यांनी खूप सेवा केली आणि अजूनही त्यांची निष्ठा त्यांच्यावरती आहेच. अशीही निष्ठा इतरांना दिसावीत ह्याकरता त्यांच्या आयुष्यामध्ये दीर्घ आयुष्य आरोग्य लाभावं ह्याकरता ज्ञानेश्वर महाराज संस्थांच्या वतीने होत असलेल्या ह्या अष्टादशामध्ये त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्याचं योजलेले आहेत. मी आदरणीय हरिभक्तीपरायण विक्रमबाबा माळवी यांना विनंती करतो की आपण पुढे येऊन ज्ञानेश्वर महाराजांच्या वतीने, हा समितीच्या वतीने, संस्थांच्या वतीने होत असलेला सत्कार आपण स्वीकारावा आणि हा सत्कार वयोवृद्ध असणाऱ्या ताते महाराजांच्या हस्तेच हा व्हावा अशी इच्छा आहे. पुढे घ्या तात्यांना. या तात्यांच्या हस्ते हा सत्कार होतोय.
इतक्या बहुसंख्येने आपण ह्या ठिकाणी बाळक्रीडा ऐकण्याकरता, श्रवण करण्याकरता येत आहात. याचा अर्थ आपण सर्वही त्या काळामध्ये बाळक्रीडेच्या स्वरूपामध्ये भगवंताच्या सवंगडी म्हणून आपण नक्कीच असलो पाहिजे. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान निळोबाराय महाराज की.
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, की जय.
उद्या सकाळचं सत्र दररोजच्या वेळेपेक्षा उद्या सकाळचं सत्र 7:30ला सुरू होईल. दररोजचं आपलं 7ला असतं, 7लाच का? पुन्हा बदल करण्यात आलेला आहे. नेहमीच्या वेळेतच 7 वाजता सत्र सुरू होईल आरती करण्यासाठी.
युगे 28 विठेवरी उभा
वामांगी रखुमाई दिसे दिवे शोभा.
पुंडलिकाचे भेटी
परब्रह्म आले गा चरणी वाहे भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जोलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कर ठेवणी कटी, कासे पीतांबर कस्तूर लल्लाटी. देव सुरवर नित्य ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती.
दर्शन
दर्शन येळा मात्रे तया होय मुक्ती, केशवाशी नामदेव भावे वाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
इंद्रायणीचे तटी धरिला रहिवास, विश्वतारावया लक्ष्मी निवास. ज्ञानेश्वर रूपे धरले
रूपे धरले निज वेश, वर्म जाणी तया सद्गुरु उपदेश. जय देव जय देव जय ज्ञान देवा, जीवा शिवाचा आदि परब्रह्म ठेवा. देव जय देव. कृष्णा एकादशी कार्तिक मासी, आपण पंढरीनाथ सनकादिकासी. यात्रेसी येता ते स्वानंदो राशी, दर्शन घडे तया निजमुक्ती देसी. जय देव जय देव जय ज्ञान देवा, जीवा शिवाचा आदि परब्रह्म ठेवा. जय देव जय देव. वाचक वेदाचा प्रतिष्ठानी गर्व हरला विप्रांचा, विशेषार्थ केला भगवद्गीतेचा, प्रत्यक्ष द्वारी शोभे पिंपळ कनकाचा. जय देव जय देव जय ज्ञान देवा, जीवा शिवाचा आदि परब्रह्म ठेवा. जय देव जय देव. श्रेष्ठ ज्ञानावरी माझे ज्ञान वरिष्ठ, अनुताप दीप्ती विश्वगण दाट, नाम यावर लोटे प्रेमाचा लोट. जय देव जय देव जय ज्ञान देवा, जीवा शिवांचा आदि परब्रह्म ठेवा. जय देव जय.
प्रपंच रचना
अनुतापाची ज्वाळी देहबुद्धी हविली, वैराग्याची निष्ठा प्रगटून दाखविली, अहंता ममता दौडून शांती वरली. जय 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 सद्गुरु तुकया दातारा,
तारक
जीवलग सोयरा. जय देव जय देव. हरिभक्तीचा महिमा विशेष वाढविला, विरक्ती ज्ञानाचा ठेवा उघडून दाखविला, जगदोद्धारा लागी उपाय सुचविला, निंदक दुर्जनाचा संदेह निरसिला.
जय
या दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव. 13 दिवस वया रक्षुनिया उदकी, कोरड्याची काढून दाखविल्या सेकी, अपार कविता शक्ती मिळून लोकी, कीर्तन श्रवणे तुमच्या उद्धरती जनलोकी. जय जय आजी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव.
बाळ
तेने ब्रह्मानंदे प्रेमा डोलविला, न तुके म्हणून तुका नामी गौरविला. जय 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 आजी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा.
नामे गौरविला. जय
जय देव जय देव.
प्रयाण
काळे देवे विमान पाठविले, कलीच्या काळा माझे अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊन निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संता तोषविले.
जय
जय जय स्वामी तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव.
निज रूपे निर्गुणे धणी पुरेणा, म्हणून अवतार सगुण जाण.
येऊनिया तारिले दिन मूढ जना, भक्ती वैराग्याच्या दाविल्या खुना. जय देव जय देव जय निळ्या स्वामी, आरती ओवाळू तव पाद पद्मी. नाशिवंत संसारा सोडिले पाणी, भवै एक चक्र पाणी. सेवा करुनिले वाहिले पाणी, सदनी उभा केला कटी ठेवून पाणी. जय देव जय देव जय निळ्या स्वामी, आरती ओवाळू तव पाद पद्मी. एकविध भाव तुमचा देखा, वैकुंठीहून येऊन या तुका. ज्ञानाचा साक्षात्कार दाविला जनलोका, महिमा जाणोनी पांडुरंग वंदी पादुका. जय देव जय देव जय निळ्या स्वामी, आरती ओवाळू तव पाद पद्मी. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानी पाहीन रूप तुझे. प्रेमे आलंगीन आनंदी पूजन, भावे वाळीन म्हणेन नामा. ठल रखुमाय ठोबा रखुमाय, ठल रखुमाय ठोबा रखुमाय.